ऐन निवडणुका आता 2 दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत आणि आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 23 ब मधून बाळा संजय राऊत. तर काल शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी तुमच्यावर असा आरोप केला आहे की तुम्ही त्यांच्यावरती दमदाटी केली, तर हा नक्की काय प्रकार आहे?
काल या विभागातले जे अरुण सुरवळ आहेत त्यांचे जे कार्यकर्ते आहेत सचिन सूर्यवंशी म्हणून, काल त्यांनी माझ्या विरोधात एक पोस्ट टाकली सोशल मीडियाच्या माध्यमातून का त्यांच्या कुठल्या तरी एक योगेश पुंडे म्हणून जो व्यक्ती आहे त्याला त्या ठिकाणी मी दमदाटी केलेली आहे आणि त्या बाबतीत माझ्यावरती पूर्व पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. असे लोकांपर्यंत खोटी बातमी त्यांनी पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. सदर जी व्यक्ती आहे योगेश पुंडे, ही माझी चांगला माझा मित्रच आहे तो. तर त्याचा 4 वर्षापासून आम्ही एकामेकाच्या संपर्कात आहोत आणि तो आम्हाला भेटत असतो, इथं ऑफिसला पण त्याचा येणं जाणं असतो. पण त्याच्या नावाचा उल्लेख करून इथल्या जनतेला, इथल्या लोकांपर्यंत काहीतरी चुकीचा बाळा राऊतच्या बाबतीत लोकांना माहिती मिळावी म्हणून त्यासाठी एक हे रचलेलं षडयंत्र आहे. तर मी आज सकाळी पूर्व पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी जाऊन जे आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्याशी जाऊन त्या ठिकाणी मी माझं लेखी एक निवेदन देखील दिलेलं आहे का सदर व्यक्तीने माझ्यावरती जे केलेले खोटे आरोप आहेत त्या व्यक्तीविरोधात जे सचिन सूर्यवंशी आहेत आणि दुसरे अरुण सुरवळ या दोघांविरोधात त्या ठिकाणी गुन्हा दाखल व्हावा यासाठी मी हा माझं निवेदन दिलेलं आहे. आणि आज संध्याकाळपर्यंत आज अरुण सुरवळ आणि सचिन सूर्यवंशी या दोघांविरोधात आज गुन्हा दाखल देखील होईल. खरं तर या विभागामध्ये 4 वर्षापासून प्रामाणिकपणे मी काम करतोय आणि इथल्या सर्व जनतेचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचं मी काम केलेलं आहे. अनेक वर्षापासून या विभागामध्ये कुठल्या प्रकारचा विकास त्या ठिकाणी झालेला नव्हता. माननीय आमदार किसन कथोरे साहेब यांच्या माध्यमातून या विभागातले अनेक विकास कामे, तिथं रस्ते असतील, गटारे असतील, सगळे अनेक असे विषय जे होते प्रलंबित, सगळे कामं ही आमदार किसन कथोरे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही या विभागामध्ये प्रामाणिकपणे केलेले आहेत. या विभागामध्ये सर्वात मोठी समस्या होती ती म्हणजे पाण्याची. अनेक वर्षापासून इथल्या माजी नगरसेवकांनी कधीच या पाण्याच्या संदर्भात कधीच ठोस पाऊल तिथं उचलला नाही आणि आज खऱ्या अर्थाने या विभागातील माझ्या ज्या माता भगिनींना होणारा अनेक वर्षापासूनचा जो त्रास आहे तो काही महिन्यातच त्या ठिकाणी मार्गी लागणार आहे. आमदार किसन कथोरे साहेब यांच्या माध्यमातून या शिरगाव परिसरामध्ये गडगेनगर येथे एक जलकुंभ उभारण्याचं काम देखील त्या ठिकाणी आम्ही चालू केलेलं आहे. काही महिन्यातच त्याचं पूर्ण काम होईल आणि इथला पाण्याचा अनेक वर्षापासूनचा होणारा जो त्रास आहे तो आता काही महिन्यातच त्या ठिकाणी मार्गी लागणार आहे.
हे पहिलं प्रकरण नाहीये दमदाटीचं, ह्या आधी सुद्धा असा प्रकार झालेला आहे, तर तो काय आहे ते पण सांगा.
याआधी माझ्या 2 कार्यकर्त्यांना देखील त्यांच्या भावानी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील त्या ठिकाणी दमदाटी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी मारहाण देखील त्यांना केलेली आहे. त्याच्यामध्ये सदर एक जे आमचे वरिष्ठ जे एक कार्यकर्ते आहेत तर त्यांना घरी जाऊन अरुण सुरवळचे जे भाऊ आहेत दिलीप सुरवळ, हे त्यांच्या घरी जाऊन ते राहायला आहे सुरवळ हाईट्समध्ये. तर त्या सुरवळ हाईट्समध्ये त्यांनी जाऊन त्यांच्या घरी त्यांना दम दिला का सदर जर तुम्ही बाळा राऊतच्या ऑफिसला जर वापस गेलात तर येण्या जाण्याचा हा रस्ता तुमचा हाच आहे, तर तुम्ही येता जाता कसे जाता इथून तर ते आम्ही ते बघतो, असं त्या ठिकाणी त्यांना धमकावण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांचे भाऊ दिलीप सुरवळ यांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल केलेला आहे आम्ही. ते असं लेखी दाखवावं त्यांनी, जे माझ्यावरती आता जे आरोप करतायत ना ते, तर त्यांनी असं लेखी दाखवावं का बाळा राऊतबद्दल जे काही ते काल बोलतायत ना पोस्ट करून का बाळा राऊतनी अशी दमदाटी केली आहे पोलीस स्टेशनमध्ये, काय असं गुन्हा वगैरे दाखल करण्याचं काम केलेलं आहे, तर असं लेखी दाखवा. हे आम्ही इथं लोकांची प्रामाणिक कामं केलेली आहेत, प्रश्न आम्ही खऱ्या अर्थाने मार्गी लावलेले आहेत, तर म्हणून लोकांची काहीतरी दिशाभूल करण्याचं काम करू नका. त्याच्या आधी माझा अजून एक कार्यकर्ता आहे या विभागामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या वतीने माझी जी बहीण आहे अश्विनी समीर धारवे, या विभागातून तिला उमेदवारी त्या ठिकाणी मिळालेली आहे. तर त्यावेळेस तिचा पक्षप्रवेश होत असताना काही शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या संख्येने पक्षप्रवेश केला आणि त्या व्यक्तीने देखील, जी व्यक्ती आधी शिवसेनेमध्ये होती त्यांनी देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तर ती व्यक्ती सुरवळ हाईट्समध्ये राहते, ती पण ती तिथं भाडे तत्वावर राहतोय तो तिथे. तर त्या ठिकाणी तिथल्या मालकाला, रूम मालकाला फोन केला अरुण सुरवळनी का सदर व्यक्तीला रूम खाली करण्यास सांग, नाहीतर तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी सांगू, असा धमकावण्याचं काम केला. त्यावेळेस जो व्यक्ती अरुण सुरवळचा जो कार्यकर्ता, ज्या सोसायटीमधला जो सेक्रेटरी सूर्यवंशी म्हणून, तो त्यांच्या विरोधात आणि अरुण सुरवळ विरोधात अशा दोघांविरोधात आम्ही त्यावेळेस देखील गुन्हा दाखल केलेला होता.
याच्या आधी देखील याच सुरवळ चौकामध्ये काही महिन्यांपूर्वी याच विभागामध्ये राहणारी एक व्यक्ती आहे, ती व्यक्ती ह्या इथून जात असताना अरुण सुरवळचा भाऊ त्यांच्या गाडीमध्ये तो ॲक्सिडेंट झाला, एकामेकाच्या गाडीला ते धडकले आणि धडकले असता समोरच्या सदर व्यक्तीने त्यांना विचारलं की बाबा जरा गाडी स्लो चालवा म्हणून. तर आम्ही ते अरुण सुरवळचे जे भाऊ आहेत त्यांनी त्याला असं सांगितलं की आम्ही इथल्या नगरसेवकाचे भाऊ आहोत, मग तुला गाडी व्यवस्थित चालवता येत नाही का, हे असं बोलून त्याला मारहाण केली, जब्बर मारहाण केली. इतकी मारहाण केली का अक्षरशः त्याचा पाय मोडून टाकला यांनी. हे त्याचे फोटो, पायाचे तुकडे केले त्याच्या. बघा, इथल्या माजी नगरसेवकाच्या भावाची आणि नगरसेवकाची दादागिरी बघा. आणि नुसतंच काहीतरी फोटो दाखवायचे म्हणून इथल्या जनतेला नाही, तर हे FIR आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये नाव येणार आहे अरुण सुरवळच्या. चला फोन करून दाखवा जरा.
ही दमदाटी, ही मारहाण ही का होत असेल, काय कारण?
ही आजच नाही, अनेक वर्षापासून या विभागामध्ये इथल्या जनतेला त्यांचा त्रासच आहे. या विभागामध्ये जर तुम्ही इथं जर स्वतः इथल्या घराचे मालक असतील, इथल्या फ्लॅटचे मालक असतील, तरीसुद्धा तुम्हाला इथल्याच माजी नगरसेवकाचा नेट आणि केबल घ्यायला लागते. इथं तुम्ही स्वतःची डिशसुद्धा लावू शकत नाही. डिश जर लावली कोणी तर त्या ठिकाणी त्यांना मारहाण केली जाते. इतकं भीतीचं आणि तणावपूर्वक वातावरण या शिरगाव परिसरामध्ये आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथल्या जनतेला माहिती आहेत का खऱ्या अर्थाने त्रास देण्याचं काम कोण करतोय आणि इथली विकास कामं कोण करतोय. बाळा राऊत एकमेव असा व्यक्ती असेल का या बदलापूर शहरामध्ये नगरसेवक पदावर नसताना देखील आमदार साहेबांच्या माध्यमातून या विभागातले जे अनेक वर्षापासूनचे जी विकास कामं जी थांबलेली होती ती खऱ्या अर्थाने ही विकास कामे आमदार कथोरे साहेबांच्या माध्यमातून मार्गी लावलेली आहेत. या विभागातले रस्ते असतील, लाईट असतील, गटारे नाले असतील, लहान पोरांना खेळण्यासाठी उद्याने असतील, असे अनेक कामं आमदार किसन कथोरे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही या विभागामध्ये केलेली आहेत. आणि मुळात त्यांच्याकडे विकास कामांवरती बोलायला मुळात काहीच राहिलेलं नाही आहे. म्हणून आज हे सोसायट्यांमध्ये लोकांमध्ये जाऊन त्या ठिकाणी ते सांगतायत का आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही तुमची ही कामं त्या ठिकाणी मार्गी लावू. पण बाळा राऊत पदावर नसताना देखील ही कामं ऑलरेडी सगळी झालेली आहेत या विभागामध्ये. म्हणून इथल्या जनतेला माहिती आहे का प्रामाणिकपणे काम कोण करतोय आणि आपल्याला त्रास देण्याचं काम कोण करतोय.
आता तुम्ही सांगितलं की डिश आणि केबल सुद्धा आणि नेट सुद्धा लावू देत नाही. मग जर उद्या तुम्ही इथले नगरसेवक झाला तर तुम्ही इथल्या प्रभागातल्या आणि वॉर्डमधल्या नागरिकांच्या सुरक्षिततेची काय शाश्वती द्याल?
नक्कीच ही लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये संविधानाने आपल्याला सर्व अधिकार दिलेले आहेत. त्या अधिकारानुसार या विभागामध्ये जो लोकांना जो डिश असेल या काही काही सोसायटींमध्ये घंटागाडीचे पैसे देखील घेतात इथले नगरसेवक. हे पैसे आपण नगरपालिकेमध्ये इथली जनता प्रामाणिकपणे टॅक्स भरते आणि टॅक्स भरत असताना वर्षाचे 365 रुपये या नगरपालिकेला घनकचरा उचलण्याचे, म्हणजे घरचा कचरा उचलण्याचे नगरपालिकेला इथली जनता पैसे देते. पण तरीसुद्धा इथले माजी नगरसेवक अनेक सोसायटींमधून बेकायदेशीररित्या कचरा उचलण्याचे पैसे घेतात. त्या बाबतीत देखील चौकशी होणार आहे आणि ते ठेकेदार आणि त्यांना जे पाठीशी घालतायत त्या सर्वांवरती कायदेशीर कारवाई होणार आहे. ज्यावेळेस बाळा राऊत ह्या विभागाचा नगरसेवक म्हणून निवडून येईल त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या कचऱ्याचे पैसे द्यायची गरज पडणार नाही. तुम्ही स्वतःची स्वतंत्र डिश लावू शकता. विभागातले जे जे प्रश्न आहेत ते ऑलरेडी मार्गी काही लावलेलेच आहेत, पण जे काही राहिलेले असतील प्रश्न ते देखील बाळा राऊत त्या ठिकाणी मार्गी लावल. बाळा राऊतचा एकमेव उद्देश आहे की ह्या विभागाचा विकास झाला पाहिजे. इथली विकास कामे अनेक वर्षापासून जी थांबलेली आहे ती विकास कामे त्या ठिकाणी झाली पाहिजे. ह्या विभागातल्या ज्या माझ्या माता भगिनी आहेत त्या ठिकाणी त्या सुरक्षित राहिल्या पाहिजे. माझ्या या विभागातील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान झाला पाहिजे. या विभागातील जे विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थिनी आहेत ते त्या ठिकाणी घडले पाहिजे, ते शिकले पाहिजे. ह्याच भावनेतून या विभागामध्ये मी 4 वर्षापासून प्रामाणिकपणे काम करतोय आणि निश्चितपणाने येत्या 2 डिसेंबरला इथली जनता या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून या ठिकाणी मला प्रचंड बहुमताने विजयी करतील आणि माझी बहीण सो अश्विनी समीर धारवे हिला देखील प्रचंड बहुमताने विजयी करतील. आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सो रुचिता राजन घोरपडे आमच्या ताई यांना देखील प्रचंड बहुमताने इथली जनता विजयी करेल, यात मात्र काडी मात्र शंका नाही.
आता ही मुळात लढाई बाळा राऊतची नाही आहे, ही इथल्या माजी नगरसेवकाची आणि इथल्या जनतेची आहे. म्हणून इथली जनता अशा गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांना मतदान करणार का, आता हे जनतेने ठरवलं पाहिजे. आणि हे इथले जे नगरसेवक आहेत हे मुळात तुम्हा सर्वांना इथल्या शिरगाव परिसरात जे नव्याने राहायला आलेली जी जनता आहे, म्हणजे इतर राज्यातले असतील, इतर शहरातील असतील, ह्या जनतेला इथले माजी नगरसेवक मुळात इथले स्थानिक समजत नाही. म्हणून इथल्या जनतेला माझं एकच सांगणं आहे का 2 तारखेला या माजी नगरसेवकाला त्याची त्या ठिकाणी जागा आपल्याला दाखवायची आहे आणि 2 तारखेला कमळासमोरचंच बटन त्या ठिकाणी तुम्ही दाबून भारतीय जनता पार्टीचे या विभागामधले तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे. धन्यवाद.